काँग्रेसच्या बैठकीतली 'अंदर की बात', पवार कमकुवत झालेत, फायदा घ्या. काँग्रेसच्या बैठकीत कार्यकर्त्यांना आदेश, विश्वसनीय काँग्रेसी सूत्रांची जय महाराष्ट्रला माहिती. पुण्यात काँग्रेसची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीतली आतली बातमी जय महाराष्ट्राच्या हाती लागली.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज काँग्रेसची विशेष बैठक जी आहे ती पुण्यामध्ये पार पडली. या बैठकीला राज्यातील प्रमुख नेत्यांसह देशभरातील देखील प्रमुख नेते उपस्थित होते. विशेषतः नाना पटोलेंकडून पुणे शहरातील जे 8 विधानसभा मतदारसंघ आहेत या 8ही विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यात आला आणि ज्यावेळी नाना पटोले जे आहेत ते या कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते, पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत होते, त्यावेळी आतमध्ये जे काही बोलणं झालं ती बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि राष्ट्रवादी जी अजित पवारांची आहे यामध्ये जी फूट पडली याचा फायदा जो आहे तो आपण करून घ्यायचा अशा प्रकारचं वक्तव्य नाना पटोले यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. पुणे शहरात काँग्रेसची ताकद जी आहे ती मोठी आहे, परंतु नाराज न होता कार्यकर्त्यांनी जे आहे ते एकत्र येत काम करावं असं नाना पटोले यांकडून पुणे शहरातील कार्यकर्त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. ही जी फूट पडलेली आहे राष्ट्रवादी पक्षामध्ये त्याचा फायदा कसा करायचा तर जास्तीत जास्त पुणे शहरातील विधानसभेच्या जागा आपण पदरात पाडून घेऊ असं देखील नाना पटोलेंनी कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुका कधीही लागतील, परंतु कार्यकर्त्यांनी कामाला लागा, नेत्यांनी कामाला लागा आणि जास्तीत जास्त जागा ज्या आहेत त्या पुणे शहरातल्या आपण पदरात पाडून घेऊ असा विश्वास नाना पटोले यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. खरं तर ही मोठी बातमी आहे आणि आज ही सर्व बैठक झालेली आहे. पूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा या महाराष्ट्रातील आणि देशातील नेत्यांनी आढावा घेतलेला आहे आणि काँग्रेस देखील आता विधानसभेच्या कामाला लागल्याचं पुणे शहरात दिसून येतंय. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra news, Pune.
दरम्यान काँग्रेस शरद पवारांना धक्का द्यायच्या तयारीत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये काँग्रेस जोर लावण्याचा प्रयत्न करणार आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोर लावणार आहे.
अभी हम लोग 222 कॉन्स्टिट्यूंसी पूरा कर चुका, 122 कॉन्स्टिट्यूंसी पूरा कर चुका है. आज पुणे सिटी और रूरल, सोलापुर, कोल्हापुर, सतारा, इतने जिलों के कांग्रेस के पदाधिकारियों से और कांग्रेस के नेता लोगों से, ब्लॉक कांग्रेस कमेटी के अध्यक्ष तक की पदाधिकारियों से बात करेंगे. संगठन को मजबूत करने की एक कार्यक्रम है.